नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुरंधरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर आता हे सकाळचं क्लायमेट पहा कसं आहे. खूप सुंदर वातावरण आहे. आता माझ्या नित्यनियमाप्रमाणे मी आता सुरुवात केलेली आहे झाडांना फेरफटका मारायला. उठल्या उठल्या मला खूप आवडतं असं सगळ्या झाडांच्या जवळ जाऊन त्यांची पाहणी करणं आणि आपण लावलेली झाडं अशी बहरताना पाहणं, याचा आनंद खूप वेगळा असतो. तर हे बघा अपराजिता किंवा आपण याला <clears throat> Gokarna म्हणतो, तर किती छान फुलले, प्रसन्न वाटतं एकदम पाहिलं की. हा गुलाब, पिवळा गुलाब, कळी आली त्याला. त्यानंतर हे कागदी फूल किंवा त्याला काही ठिकाणी त्याला बोगनविलिया म्हणतात. अबोली, रंग किती सुंदर दिसतोय पहा अबोलीच्या फुलांचा. या लाल गुलाब असं जोडीने दोन फुलं आलीत, खूपच सुंदर दिसत आहेत ते. तुळशीच्या फांदीच्या आडून असे गुलाब आलेले आहेत ते. त्यानंतर हा मिनी गुलाब आहे पिंक कलरचा छोटा. आणि ह्या झाडाचं मला काही नाव माहीत नाही, असंच आवडलं म्हणून आणलेलं मी, कुंडीत लावलेलं आहे, पण हे पण खूप छान दिसतं हे. आणि हे मनी प्लांट सारखाच प्रकार आहे, पण त्याचा रंग थोडासा निळसर आहे. आणि ह्याचं पण नाव नाही माहिती मला काय. हे आपलं आहे कुंदा, पांढरा शुभ्र कुंदा, हिरव्यागार अशा पालवीत खूप सुंदर दिसतो. हा छोटा मिनी गुलाब पिंक कलरचा देशी गुलाब आहे हा. ह्याला मी असं कांडीच आणली होती अशी कुठून तरी पाहुण्यांच्याकडून, आणि तो लावलेला तर छान आलाय. हे आपले गोलटोप बघा कसे सुपारीसारखे गोल गरगरीत दिसत आहेत. याला काही ठिकाणी सुपारीची फुलं पण म्हणतात. सुपारीसारखा त्याचा असा गोल गरगरीत आकार आहे, त्यामुळं कदाचित म्हणत असतील. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. धन्यवाद.